तुम्हा सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज शनिवार आहे, आज आम्हाला सुट्टी आहे. सुट्टी असल्यामुळे भरपूर मोठा दिवस आहे. मोठा दिवस असल्यामुळे आज काही ना काही ॲक्टिव्हिटी करायची आहे, तर ती ॲक्टिव्हिटी मी तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे माझी मोठी मुलगी, ती बघा, तिला पण आज सुट्टी आहे. तर तिला आता म्हणजे तिचा वेळ जात नाही, नाही तर रोज ती तिचं एकदम शेड्यूल पॅक असतं. ती पूर्ण दिवसभर आहे ना काही ना काही काम करतच असते. म्हणजे तिचं जसं सगळ्यात जास्त काम जे आहे ते वाचण्याचं आहे, स्टडी करायचं काम जास्त असतं, म्हणून तिला आज तिचा दिवस पास अजिबात होत नाही. बघा तिला कसं हसायला येते. काय झालं अमू?
मम्मी, आता मला खूप कंटाळा आलेला आहे.
का रे बाळा, काय झालं?
घरात बसून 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 कंटाळा आलेला.
अरे आजचा दिवसच बसते ना, रोज तर क्लासेसला असते, लायब्ररीला असते. तुझं शेड्यूल काय आहे ते तरी सांग त्यांना.
मग आता किती सकाळी पण सकाळच्या ब्लॉग मध्ये पण सांगितलं ना का
असू दे ना बाळा, सांग ना ऑडियन्सला, आपलं शेड्यूल ऐकायचं असतं बाळा.
मम्मी यार, ती होत्या पॉइंट वरती ये ना यार. मी आता स्किन केअर करते, मला खूप कंटाळा आलेला आहे म्हणून.
सांग ना बाळा. स्किन केअर करायचं आहे?
हा.
ओके. किती दिवसापासून केलं नव्हतं तू स्किन केअर ते तर सांग.
काय आता त्या हप्त्यातच केलेला संडेला, मग आता परत खालीच बसली तर करून घेते स्किन केअर.
खालीच बसली म्हणजे खाली जमिनीवर बसली का?
एकदम फालतू जोक होता.
<laughs> ओके, फालतू जोक मारला असं तिचं म्हणणं आहे. तर ऑडियन्स तुम्ही पण मला सांगा की हे फालतू जोक होता का?
हे सर्व
आता तू काय घेते ते तर आमचं आपल्या ऑडियन्सला सांग, आपल्या फॅमिलीला सांग ना.
मी आता
काय करते बाळा तू आता ते आपल्या फॅमिलीला दाखव ना.
आता आपण
तर तिथे नको दाखवू, काहीतरी वेगळ्या जागेवरती दाखव.
आपण आता मुलतानी माती घेतो.
काय घेतेस तू आता याच्यात?
मुलतानी माती.
मुलतानी पण करू का?
तुला पण ठेवू लावू का? हा.
मी पण करू आज?
हा, कर कर.
मग माझ्यासाठी पण थोडी माती घ्या.
रिकामी रिकामीच आहे तुझी.
बघा काय बोलते ती, तू रिकामीच आहे, तुला काही का तुला काही कामं नाही आहेत असं तिचं म्हणणं आहे. ऑडियन्स तुम्हाला काय वाटतंय, मी खरंच रिकामी आहे का?
खूप मोठी.
हां, आता बघा तुम्ही त्याच्यामध्ये काय टाकते बाळा तू?
Rose water.
Rose water. Rose water टाकत आहे त्याच्यात. पण मुलतानी माती लावल्यावर काय होतं बाळा?
स्किन टाईट होते, चेहऱ्याचा ग्लो अप होतो.
ओके. आज तुला मम्मीने जेवण नव्हतं दिलं का?
नाही दिलेलं.
नाही दिलेलं. तुझं डिम्पल किती छान आहे ग हे.
ए, नजर नको लावा, हे कट कर.
हे बघा, याच्यात तिने गुलाबजल टाकलेलं आहे.
पण अर्धा कट होणार.
तुमची पण मुलं अशी आहेत का हो जी आपल्याला चूप करतात? हिने मला कसं चूप केलं अमृता, दाखव करू कसं चूप केलं तुम्हाला. जरा ऑडियन्सला तुम्हाला ये मासूम सा चेहरा भी दिखाओ जरा, कैसे चुप किया तुमने मुझे?
मम्मा जरा गप्प बस.
तुम्हाला आपने मुझे चुप कैसे किया वो बताओ एक बार.
मम्मा.
देखा, इस तरीके से ये लड़की मुझे चुप करती रहती है. आपके भी बच्चे करते हैं क्या? कमेंट में. हमारा हंसी मजाक चलता ही रहता है ना बच्चा.
हम्म बच्चाच्या मनाने मारते बरोबर.
हम्म. देखो क्या बच्चे हैं आज के. अशा प्रकारे हे मुलतानी माती जी आहे ना, ते गुलाबजल टाकून आपल्याला भिजून घ्यायची आहे.
भिजून घ्यायची. पीठ आहे का ते भिजून घ्यायचं?
मग काय करायचंय <laughs> बाळा तू आता हे मुलतानी माती भिजवल्यानंतर आपल्याला तिला जी आहे ना अशा प्रकारे चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे.
एकदम. मुलतानी माती चेहऱ्याला लावते मी.
आणि किती मिनिटं ठेवायचं आहे?
दहा पंधरा मिनटं.
दाखव तुझा चेहरा जरा. अरे वा, काय सुंदर दिसतेस ग तू.
ते तर मी ते तर मी लहानपणापासून सुंदर आहे.
रिअलपेक्षा अशी चांगली दिसते.
हां, Thank you,
सुंदर दिसते ग तू. त्याआधी तू काय कमेंट केली?
thank you.
नाही नाही, त्याआधी काय कमेंट केलेस तू? की ती तर मी आधीच
सुंदर आहे.
सुंदर आहेच.
येस.
ओके, कारण की मी सुंदर आहे ना. मी सुंदर आहे म्हणून तू सुंदर आहे होणारच.
गलत फहमी.
गलत फहमी नहीं है भाई.
अरे आता तोंडात घुसून दे तो पूर्ण.
या भूतनीने पहिले स्वतःला लावून घेतलेलं आहे आणि माझ्या वेळेस माझ्या वेळेस ती साधं पाणी टाकत होती. मीच तिला ओरडली की साधं पाणी टाकू नको, गुलाबजळ पण टाक. स्वतःला गुलाबजळ टाकलंय कारण की मी तिच्यापेक्षा सुंदर दिसू नये ना म्हणून. बघा किती किती ह्या मुली आहेत ना, जळतात हो ना आईवरती, खरंच ना.
हॉटेलला पण
हे बघू शकतात तुम्ही माझ्या मुलीने कसं मस्त, खरंच छान दिसते हो माझी मुलगी, किती सुंदर दिसते, झोंबीसारखी.
ये लवकर.
हा थांब, नशीब लागतो हो बघा अशी मुलगी मिळायला.
बोलू नकोस.
मग माझ्या ऑडियन्सला सांगणार काय मी?
नंतर व्हॉइस ओव्हर कर.
अगं त्यांना ऐकायचं असतं, त्यांना आपली लाईफ बघायची असते. खूप नशीबवान आहे मी. बघा माझी मुलगी माझं स्किन केअर करून देत आहे. आज आम्ही खूप रिलॅक्समध्ये आहोत खरं तर.
कारण की उद्या नटराज मार्केटला जायचं.
<laughs> लेम जोक मारला.
लेम जोक नव्हता, फॅक्ट होता.
काय जोक मारला ते सांग, मग मी उद्या नक्की तुला घेऊन जाईल.
जोक नव्हता. घेऊन जाशील नक्की?
काय होतं? नक्की घेऊन जाईल. काय बोलली ते सांग.
बघा, प्रूफ आहे.
काय बोललीस तू ते सांग जरा.
कारण की उद्या नटराज मार्केटला जायचं.
बघा म्हणजे ती मला हे जे करून देते ना स्किन केअर, त्याच्या बदल्यामध्ये ती मला कुठे घेऊन जायला सांगते?
म्हणजे आता तू उद्या घेऊन जाणार आहे
मलाडला जे नटराज मार्केट आहे त्या नटराज मार्केटला तिला जायचं आहे. का? कारण की कसली शॉपिंग करायची आहे का तुला?
बर्थडेची. कारण की मी अठरा वर्षाची होणार आहे.
इकडे जरा जरा या या
ये
नाही नाही जरा आपल्या ऑडियन्सला सांग कशाची तुला शॉपिंग करायची आहे आणि तुझा बर्थडे कधी आहे ते जरा सांग त्यांना.
बर्थडेची जून मध्ये.
जूनमध्ये. आणि आत्तापासून का बरं?
कारण की मी आता तेव्हा अठरा वर्षाची होईल ना, मग तेव्हा आतापासून शॉपिंग करायला नाही, कारण की आता स्वस्त भेटतील.
नाही नाही. <laughs> आणि त्यावेळेस अशी
कारण की तेव्हा माझा बर्थडे ना, मग सर्व महागात देतील ना.
ओ म्हणजे तू मोठी सेलिब्रिटी आहेस ना?
येस येस मी दाखवत नाही लोकांना.
मोठी सेलिब्रिटी असल्यामुळे तू तुझं तुला ओ
तुझं तोंड बंद करा आता मम्मी.
गाईस, तिने मला बघितलं, तुमच्या समोर ती मला सांगते की तुझं तोंड बंद कर.
मी होटांना पण लावून दे ना.
बघा, माझं तोंड बंद करण्यासाठी ती माझ्या होटाला पण लावते.
कसं नाक आहे का तुझं? आडवा वाकडा तिकडं. कारण पप्पांना बोलते शी.
खरंच आहे का तुमच्याकडे अशी एक मुलगी जी आपल्या आई वडिलांची काळजी घेते?
नाही.
माझी मुलगी तर नेहमीच घेते बाबा काळजी.
उद्या नटराजला आता करायचं ना म्हणून घेते.
<laughs> जरा नाही, ऑडियन्सला तू जरा सांग ना, का घेतेस तू माझी काळजी?
परवा तू कोण मी कोण.
इकडे तोंड करून बोल, इकडून तो इकडे तोंड करून बोल.
मला एक एकलौतीच मम्मी आहे ना. मला एकलौतीच मम्मी आहे म्हणून.
लोकांना पण एकच मम्मी असते माहिती आहे का?
अशी हो ना.
लोकांना पण एकच मम्मी माहिती आहे का? ओके गाईस, मुलतानी माटी लावताना खरंच बोलायचं नसतं, पण ती खरंच खूप छान छान लेम जोक मारत होती. ती लेम जोक मारत होती म्हणून मला तुम्हाला ऐकवायचे होते. तिने मला हे जे स्किन केअर करून दिले ना, ते काही फुकट नाही करून दिले ना बाळा, फुकट करून दिले तुम्हाला हे?
मग उद्या त्याचे पैसे घेईल.
काय मग खरं खरं ना, म्हणजे उद्या आपल्याला नटराजला नाही जायचं ना.
नाही, उद्या त्याचे पैसे घेईल ना.
हे बघा आहे ना, म्हणजे हे स्किन केअर मला वाटतं दहा रुपये मुलतानी माटी आणि वाटतं वीस का तीस रुपयाला गुलाबजल, चाळीस रुपये, बरोबर आहे. चाळीस रुपयाचा फटका ती मला उद्या लावणार आहे, कमीत कमी तीन ते चार हजाराचा.
हम्म, अशी बोलली आणि लगेच तुझी दिस.
अरे वा वा वा, अशी असंच कामं करत राहा तू, अशीच कामं करत राहा, कधीच चांगली कामं करत नाहीत. ओके, आता हे लावल्यानंतर आम्ही हे कमीत कमी किती मिनिटासाठी आहे मग पंधरा मिनिटासाठी ठेवणार आहोत.
पंधरा.
आता आम्ही आराम करणार आहोत मस्तपैकी, ती पण आणि मी पण. तुम्ही बघू शकतात की ती आता छान असं पंधरा मिनिटासाठी रिलॅक्स होण्यासाठी बसलेली आहे. मोबाईल मोबाईलवर गाणे ऐकत आहेत, माइंड पण रिलॅक्स होईल. मी पण आता झोपते मग पंधरा मिनिटासाठी, मी पण छान रिलॅक्स होते. आता हिचे पंधरा मिनटं झालेली आहेत. उघड बडा डोळे आता. आता चाललोत मॅडम आम्ही. माझं तुम्ही बघू शकतात की ओलं आहे, अजून सुकलेलं नाही आहे.
अर्जंट आहे का?
हे बघा, इथं चेहरा धुवून झालेला आहे. दाखव बाळा जरा चेहरा. हो रे, खूप सुंदर दिसतोय. आता मी जाते, कोणीतरी बेल मारली आपल्या घरात है ना. आता बघते मी कोण आलंय ते. अरे बाप रे, कौन आया भाई? प्रथमेश आया है. ओके, उसका फ्रेंड और प्रथमेश.
नहीं पैसा.
क्या हुआ?
अरे वो ना बिस्को
चल के नीचे बैठ जाए.
वापस से जा रहे हो नीचे खेलने के लिए, तो फिर बेल बजाया क्यों था आप लोगों ने?
इसने बचे.
इसने बजाया था. ओके, जल्दी आना अभी.
बॉल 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 दे ना.
येस, घे. हे बघा, आमच्या महाराजांना पाणी देऊया, है ना. त्यांना घरात येण्यासाठी वेळ नाही आहे का, कारण की पायात त्यांचे बघा पादुके आहेत ना.
दहा रुपये दे.
किती
दहा ते वीस रुपये.
सुट्टी आहे म्हणून बघा काही ना काही काही ना काही चालूच आहे. हळू पी, हळू पी. आज सकाळपासून बाहेरच आहोत आम्ही, है ना. आणि हा कोण आहे तुझा मित्र? काय नाव आहे त्याचं?
सूरज.
सूरज. वाव, छान नाव आहे. पैसे विषय काय भेटणार नाही जात नाही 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 सकाळी झालं ना आपलं सगळं काही नाश्ता वगैरे करून जा.
प्लीज दे ना. अरे दहा रुपये एकटा
कशाला हवंय ते सांग मला. ते कशाला हवंय, कशाला हवंय?
काय दहा रुपये दे.
एक मिनटं. दहा रुपये सांगितलेत, पण मी माझ्या पर्समधून दहा नाही आहेत माझ्याकडे, मला वाटतं सात रुपये आहेत.
दहा तू दहा दे.
मो- मोजून सात रुपये, सात रुपये.
ते बघ ना, वीसचे हे होते तुझ्याकडे नोट.
नोट नाही देणार मी, नोट मला मला हवी.
प्लीज.
चल दे, ते ते पैसे दे तुम्हाला, दे चल दे.
सात रुपये देते, काय करतात?
<laughs> सात रुपयाचं दोन रुपयाचे चॉकलेट घे आणि पाच रुपयाचे कुरकुरे घे. Okay, bye
तीन रुपये द्यायला काय होते?
bye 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 bye. झालं तुझं काम. आता हा बर्फ काय करायचा आहे अमृता? हम्म, काय होतं बाळा बर्फ लावल्याने?
स्किन टायटन अप होते, ग्लो येतो चेहऱ्यावरती.
बर्फ लावल्याने हा जो बर्फ आहे ना, हा बर्फ आपल्या चेहऱ्याला लावल्याने काय होतं, स्किन जी आहे ना एकदम टाईट होते आणि चेहरा ग्लो करतो. तर अशा प्रकारे कमीत कमी आठवड्यातून कमीत कमी तीन दोन तर तीन वेळा तर केलंच पाहिजे, कारण की आपण जे आहोत ना, आपलं बिझी शेड्यूल असतं, रोज आपण बाहेर जात असतो, कितीतरी डस्ट वगैरे आपल्या चेहऱ्याला लागत असते. म्हणून याच्यात जे छोटे छोटे होल आहेत ना आपल्या चेहऱ्याला, हेही बंद होण्यासाठी मदत करते. बर्फ जो आहे ना तो चेहऱ्याला असा लावून घ्यायचा. चेहऱ्याला लावल्या बर्फ लावल्यावरती खरंच काय अप्रतिम वाटतंय. बर्फ लावल्याने पूर्ण चेहरा माझा आहे ना, आता एक तर थंडीचे दिवस आहेत आणि त्याच्यामध्येही हा सुन्न झालाय चेहरा पूर्णपणे.
बस.
आता काय करायचं
स्किन मॉइश्चरायझर आहे.
याच्याने? स्किन मॉइश्चराईज
सॉरी, स्किन टाईट होते.
मला सांग पहिले याच्याने काय होतं बाळा?
स्किन टायटन अप होते, स्किन टाईट होते.
आणि
पोर्समधले पोर्स पण टायटन अप होतात.
ओके, कमी होण्यासाठी मदत होतात म्हणजे, है ना. ओके, बर्फ चेहऱ्याला चोळलेला आहे.
बंद कर.
मॅडमने एका छोट्याशा वाटीमध्ये बघू शकता तुम्ही दूध घेतलेलं आहे. आता याच्याने ती चेहऱ्याला मॉइश्चराईज then करणार आहे.
आज आमचा एकदम फ्रीच दिवस आहे. आम्हाला आज काही कामच नाही आहेत. गेल केलं, हे बघा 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 काय केलं मॅडमने, है ना. आता हेच दूध तिला वापरायला.
नजर लागली. आ, दूध दुसरा दे.
हे बघा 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 बघा, हे बघा हे बघा तिलकचंद.
पैसा.
हां, दासांनी पैसा. आता हिने एका छोट्या वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे स्किनला मॉइश्चराईज करण्यासाठी. मॅडम चालले आहेत आरशाजवळ,
परत पडू नको.
नाहीतर झालं मग, मग आता एक रुपया देणार नाही मी तुला. ओके, नाहीतर नटराज पण कॅन्सल ना, सगळंच काही कॅन्सल. दूध लावल्याने काय होतं बाळा?
आपली स्किन ग्लो अप होते, मॉइश्चरायझर मॉइश्चरायझर राहते आणि डेड स्किन आपली निघते.
हां, ओके. हे जे कच्चं दूध आहे ते रात्री लावायचं का दिवसाला लावायचं?
हम्म. आपण रात्री लावलं तर खूप चांगलं आहे, दिवसा पण लावू शकतो.
ओके, जसं तुम्हाला वेळ असेल त्याप्रमाणे.
हां.
ओके.
हम्म, हे बघा किती काळं दूध निघतंय चेहऱ्यावर, निघतंय ना?
मॅडम अशा प्रकारे दूध लावून चेहऱ्याला मॉइश्चराईज करून घेत आहेत.
काय करतेस मम्मी तू?
मी पण तुझ्यासारखंच केलेलं आहे बाळा. मुलतानची माती लावली होती, ती चेहरा धुवून घेतला आणि दुधाने क्लीनअप करते छान आता, ज्याच्याने करून चेहऱ्याला छान मॉइश्चराईज मिळणार.
ठीक आहे, चालेल.
चेहरा आता मी धुवून घेतलेला आहे. आता धुतल्यानंतर मी छान असं मॉइश्चरायझर पण लावून घेणार आहे चेहऱ्याला. तुम्ही बघू शकतात माझा चेहरा की किती सुंदर दिसत आहे, है ना. पूर्ण क्लीनअप झालेला आहे. अशा प्रकारे माझा आणि येतो पण अशा प्रकारे माझा आणि माझ्या मुलीचा क्लीनअप झालेला आहे. आणि दात पण तुम्ही बघू शकता. <laughs> कोलगेटची ॲडव्हर्टाईज पूर्णपणे होते आमच्याकडे. <laughs> ओके, आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.